आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचोली येथे कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी मुलांना शालेय साहित्य वाटप आणि खाऊचं वाटप केले. वाढदिवस साजरा करताना गावातील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. चिंचोली गावचे सरपंच हनुमंत आडागळे आणि जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हिम्मत बाबर, बाबासाहेब एकशिंगे, सामाजिक कार्यकर्ते उद्धव कर्डिले, गोवर्धन एकशिंगे, माजी सरपंच विठ्ठल भालेराव, दादा इथापे, नाना एकशिंगे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शेळके सर, सुनील अडागळे, परमेश्वर अडागळे, अंगणवाडी शिक्षिका बारकाबाई एकशिंगे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
चला चल
tejwarta प्रतिनिधी अशोक अडागळे, चिंचोली, आष्टी.
चल
यानंतर चला
चल
बापू
द्या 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 द्या.
सीताबाई ये.
चला ठीक आहे, द्या. घेऊत ना, घेऊत नंतर द्या मॅडम, द्या.
बघू ना तू
चल चल द्या.
यानंतर आमच्या शिक्षिका तुतारी मॅडम,
चल
अध्यक्ष हिम्मत बाबर.
चल चल.
त्यानंतर माजी सरपंच बाबासाहेब एकशिंगे हे तुमच्या मुलांना वाटप. खाऊचं नुसतं आणून मांडायचं कुठून उठून आणि त्यांच्या हातात द्यायचं, पण उभा करायचं.
असं एक रॉ.
त्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेचे शिक्षक
ठीक आहे, चला.
त्यानंतर आमच्या गावचे सरपंच पती हनुमंत आडागळे हे करतील.
चला.
त्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आजीनाथ इथापे. तिकडे बघ.
उपाध्यक्ष घ्या.
पंचायत चिंचोली यांच्या वतीनं आपलं सर्वांचे श्रद्धास्थान माननीय आमदार माजी मंत्री सुरेश आण्णा धस यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं, वाढदिवसानिमित्त आमच्या चिंचोली जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी 1 ते 4, बरोबर ना बाई, 1 ते 4 आणि अंगणवाडीचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आमच्या ग्रामपंचायत कार्यालय चिंचोली यांच्या वतीनं शालेय दप्तर आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त करत आहोत.
ठिकाणी चिंचोली गावामध्ये माननीय सर्वांचं श्रद्धास्थान असणारे आमदार सुरेश आण्णा धस यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तरी या ठिकाणी या शालेमधील बालगोपाळांना यांच्या परीनं या ठिकाणी छोटासा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. अण्णांनी या ठिकाणी सूचना दिली होती की वाढदिवसाला जास्त न खर्च करता वाढदिवस करूच नका, असे अण्णांची या ठिकाणी सूचना होती. तरी पण गावकऱ्यांचं असणारं अण्णावरचं प्रेम त्यांनी या ठिकाणी न राहून या ठिकाणी त्यांनी अण्णाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या गावातील सरपंच हनुमंत आडगळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हिम्मत बाबर आणि गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, आजी माजी सदस्य या ठिकाणी या उत्स्फूर्त असा या ठिकाणी अण्णांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि अण्णावरचं या ठिकाणी असणारं प्रेम त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
कसं आहे म्हणजे मला लय लांब.
बोल.
गरिबांचे वाली आमदार सुरेश आण्णा धस, माजी मंत्री अण्णा, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कार्यकर्त्यांना वाढदिवस साजरा करायचा नाही, पण गाव आम्ही दरवर्षी शाळेत मुलांना खाऊ वाटप करीत असतो आणि त्यांना जे साहित्य शिक्षणाबाबतीत जी कमतरता असते ते आम्ही साहित्य शाळेत वाटप करत असतो. त्याच्यामुळं अण्णांनी जरी सांगितलं असलं आम्हाला वाढदिवस नाही साजरा करायचा, तरी बी आम्ही गाववाल्यांच्या सगळ्यांचं प्रेम जास्त अण्णावर असल्यामुळं सगळ्याच आग्रह धरला की आपल्याला शाळेतल्या मुलांना खाऊ वाटप करायचं आहे, ज्या अडचणी आहेत त्यांना दप्तर ही ती वह्या वाटप करायच्यात. त्यामुळं आम्ही साधा सरळ याच्यात आम्ही वाढदिवस साजरा केला आहे.
आष्टी पाटोदा शिरूर आमदार साहेब सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचोली ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही किरकोळचा कार्यक्रम
छोटा खाणी
आम्ही ठेवला आहे. मुलांना दप्तर आणि अंगणवाडीच्या छोट्याशा बाल मुलांना वही ही सुद्धलेखन आम्ही भेट केली आहे आणि त्यांना खाऊ वाटप केला.
खाऊ वाटप.
वाढदिवस किरकोळ पद्धतीचा आम्ही साजरा केला. सुरेश आण्णा धस यांनी सांगितले होते की साजरं करू नका, तरी आम्हाला राहवलं नाही, आम्ही किरकोळ पद्धतीचा साजरा केला. आजवरती पण आम्ही थोडासा किरकोळ साजरा केला होता आणि ह्या वर्षी पण आम्ही थोडासा साजरा केलेला आहे. एवढं बोलतो.